राम राम, रामकृष्ण हरी. तर आज रमा एकादशी पण आहे आणि वसुबारस पण आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्याकडून आणि ह्या इथं राहणाऱ्या सगळ्या आजींचे तुमच्या कुटुंबाच्या व तुमच्या पाठीशी सदैव आशीर्वाद राहो हीच मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दीपावली. आणि वैशुताई तुला पण हॅपी दीपावली.
हो, सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
वैशूकडून पण तुम्हाला सगळ्याला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि तुमच्या आजी लोकांना भेटू, मस्त दिवाळी करा. कोणी अडीअडचणीमध्ये असेल तर त्यांची थोडीफार मदत करा, त्यांचीही दिवाळी गोड करा, म्हणजे आपली दिवाळी त्याच्यापेक्षा गोड होणार. आणि प्रत्येकाच्या घरी दिवाळीचा दिवा लागला पाहिजे आणि त्यांच्याही जीवनामध्ये प्रकाश आला पाहिजे. अंधारामध्ये प्रकाश द्यायचा असतं. आणि दिवाळीमध्ये खूप मोठी आठवण आहे, म्हणजे आठवण तुम्हाला सांगेल. खरं तर इकडे येते, पाठीमागे येते. खरं तर पुढं जायचंय, पाठीमागे नाही जायचंय, पण मी पाठीमागं फिरून आले. ही माई, या माईने दिवाळीत फराळीचं दिलं होतं पिशवी भरून. एका दिवाळीला अशीच गेले होते माईकडे रडत. माई कशी करू ग आता दिवाळी आले, काहीच नाही. पण आज मी हसून सांगते. तर ह्या आईनी, ह्या माईनी ह्या सगळ्या कामाची सुरुवात. आणि हे माझी माई आहे की तिने दिवाळीमध्ये माझी झोळी फराळाने भरली आणि मला सांगितलं की खूप छान तू पण दिवाळी कर. तर ह्या माईने ह्या ज्योतीच्या जीवनात प्रकाश दिलेला आहे. तर तुम्हीही कुणाच्या तरी जीवनात प्रकाश द्यायचं काम करा, दुःखात असतील तर, तर तो वेगळाच आनंद होतो राहतो आणि त्याच्यातून माणूस उभं राहतं. तर नक्की तुम्हालाही खूप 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 सगळ्यांना शुभेच्छा आणि माईचे आशीर्वाद माझ्याबरोबर सदैव आहेत. चला भेटूया सगळ्या आजींना. आज येणार आहे जेवण बाहेरून, बरोबर ना वैशू? हा हा पसारा पडला इकडं, करायचे कामं बाकीचे. वैशू माझा एक गिफ्ट दाखव ग. कालचं गिफ्ट नाही म्हणू शकत हा आपण, नाही म्हणू शकत. तर मला साडी कुठून आले मी सांगते तुम्हाला. ते बांगड्या आहेत, सगळ्या आजी लोकांना बांगड्या दिल्या घालायला, काय तर गोटं टिकत नाहीत. आणि हे पण दाखव ग वैशू काढून थोडंसं. हे ताई आल्या होत्या ना भेटायला आपल्याला, त्यांनी हे खरं तर मला वाटते पितळच आहे हे, हे काही असं नाही आहे, पितळच आहे हे पूर्ण. हां, हे आपल्याला दिवे लावायला दिलेलं आहे. आपण दिवाळीमध्ये ह्याच्यामध्ये दिवे लावणार आहोत आपल्या आश्रमामध्ये.
हम्म.
छान आहे ना ग वैशू?
खूप मस्त आहे, खूप छान आहे.
मस्त आहे ना?
हे लावल्यावर मी असं इमॅजिन करते काय मस्त दिसतं ते सगळीकडे दिवे लावल्यावर खूप छान फुलं आणि एक दिवा मध्ये लावायचा असा खूप छान दिसणार आहे.
पूर्ण असं पण त्यामध्ये फुलं टाकायची, मध्ये लावायचं. तर त्या ताईंना खूप खूप धन्यवाद की त्यांनी हे गिफ्ट दिलं आम्हाला. आणि हे आहे, कुठून आले वैशू ही साडी?
अ, संतोषी मातेच्या मंदिरात.
आणि त्याच्यामध्ये नारळ पण आहे, काढ.
हो, देवाचा नारळ येतो पूजेचा.
देवीच्या चरणाला लावून दिलेला तो नारळ, हा नारळ आणि ही साडी.
हा नारळ आहे पूजेचा.
तर साडी कशी आहे, कशी आहे म्हणण्यापेक्षा हा देवीचा प्रसाद आहे मला आलेला.
खूप मस्त आहे.
बघू, दाखव सगळे.
इतकी मस्त साडी आहे ना ही.
खूप छान.
हा पदर आहे ना?
नाही, हा पीस आहे आणि पदर इकडच्या बाजूला आहे.
हा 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 पीस आहे. हा
हा पीस आहे आणि ही साडी आहे पूर्ण. हे पहा साडी.
कशी वाटते नक्की सांगा तुम्ही पण. देवीच्या मंदिरातून आलेली आहे साडी. वैशू तुला आवडली?
हो खूप, मला तर खूप आवडली, खूप छान दिसते. कलर पण इतका छान आहे, बॉर्डर पण छान आहे याची.
मस्त आहे. हा पदर आहे आणि दिवाळीमध्ये मी ही साडी घालणार आहे. खरं तर नशीब लागतं <laughs> की अशी साडी देवीची आपल्याला भेटायला, आहे का नाही वैशू?
हम्म. हो हो, खूप सुंदर दिली आहे साडी, खूप सुंदर आहे.
खूप छान आहे, कलर वगैरे खूपच मस्त आहे,
हो, एकदम मस्त आहे. सूत पण असं मऊ आहे त्याचं एकदम, नेसल्यावर खूप छान दिसणार आहे.
छान मस्त. तर मी दिवाळीत काय घेतले का ग वैशू?
<laughs> काहीच नाही, सगळ्यांना घेतलं पण तुम्ही नाही घेतलं परत दे.
तुम्हाला बी बघ कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला घेतलं मी तिघांना, हां बरोबर, आजी लोकांना पण घेतलं.
हा, हा. तेच म्हटलं सगळ्यांसाठी घेतलं पण तुम्ही
तुमच्यापेक्षा मला छान भेटवस्तू मिळाली.
मिळाली, देवाने दिली.
माझी किती सुंदर साडी आहे आणि ही देवीची साडी आहे माहिती आहे का, देवीपासून आलेली साडी आहे तिथून.
हम्म.
अशा देवीपाशी कितीतरी साड्या घेतल्या होत्या म्हण की त्यांना द्यायच्या होत्या म्हण काही अशा लोकांना नाही का, तर मला डायरेक्ट तिथून भेट आली साडी.
मी हा, मग मी तेच म्हणत होते, तुम्ही तुमच्यासाठी काहीच घेतलं नाही, काहीच घेतलं नाही.
मला आई जगदंबा म्हणली असेल तू थांब नको घेऊ.
सगळ्यांसाठी घेते, तू तुझ्यासाठी काहीच घेतलं नाही, मग मी तुझ्यासाठी देते म्हणून देवीने दिली तुमच्यासाठी, हो की नाही?
हो बापरे, एवढी मोठी नाही आहे पण खरंच खूप आवडली आहे साडी मला.
नाही, पण देवाला पण कळतं हो, तुम्ही सगळ्यांसाठी घेताय, तुम्ही तुमच्यासाठी काय घेताय मग आहे ना, मी गेली तुझ्यासाठी.
माझी एकच हौस असते साडी आणि ती मला मिळाली.
खूप छान.
माझ्या आईने मला पाठवली साडी, थांब म्हणली तुला मी पाठवते. तर हे पण नऊवारी साड्या आलेल्या आहेत सुंदर आजीसाठी ना आपल्या लक्ष्मी आजीसाठी. तर हे नंतर नेसू आपण त्यांना, त्यांना त्यांना स्वतःला येतं नेसायला. बाप्पाची वगैरे पूजा झालेली आहे मस्तपैकी. आर्यन आला होता, आता भाजीपाला थोडा महागच झालाय म्हटलंय, कोथिंबीर आणून ठेवली इकडं त्यांनी. आता मग अशी म्हटलं नीट करायचे तर नीट करून घ्या. चिवड्यामुळे ना कोथिंबीर खूप महागली आहे. रांगोळी वगैरे छानपैकी घातलेले आहेत. गुलाबाला तर आता तीन फुलं खुललेत. जुली पण सुटलेलीच आहे. आणि आता लक्ष्मी आणायचीच होती पण इकडे एक दादा आले म्हणून मग त्यांच्याकडे मी लक्ष्म्या घेतल्या. एकदम अशा पाच लक्ष्म्या घेतल्या मी. हे आणि ही छोटी त्या दादानी मला तशीच दिली, म्हटले तुम्हाला घ्या देव झाडायला वगैरे नाही का. तर म्हटलं ठीक आहे राहू द्या दादा. आणि हे पाच लक्ष्म्या मी घेतल्या आपल्या इथं झाडायला. ह्याच्यातली एक नेली वाटतं वरती का, नाही नाही बरोबर पाच, बरोबर बरोबर. चुलीवर स्वयंपाक करायचा होता पण आता आज काही नाही, फक्त नाश्ता केलाय. मावशीवरती नाश्ता देत आहेत आणि जेवण बाहेरून येणार आहे.
कोणी नाही, शांत आहे. वरती सगळी लोक नाश्ता करतायत. इकडं रांगोळी वगैरे तुळशीपुडी घातलेली आहे, रोजच घालतो आपण मस्तपैकी. ह्याच्यात रंग भरलाय वैशूनी छानपैकी. इथं पण रंग भरलाय छानपैकी मस्त. वरती जाऊया. हॅपी दीपावली.
दिवाळी.
काय चाललंय कुमार मॅडम?
लापशी.
आज ना शिरा केलाय, ते काय म्हणतात ते केलंय, गुळ टाकलं, लय मस्त झाले बघ,
लापशी लापशी.
खावा खावा खावा.
छान झालाय. आम्ही बी खातो, तुम्ही बी खाल्लंय, चांगलं झाले बघ, लय मस्त झाले.
छान झाले, खावा खावा. आवडलं तुम्हाला?
आवड.
रामकृष्ण हरी छकुले,
रामकृष्ण हरी.
हॅपी दिवाळी.
आणि दिवाळीचा शुभेच्छा आहे माझ्या सगळ्यांना आणि आशीर्वाद खास.
धन्यवाद धन्यवाद.
आपण विसरायचंच नाही, व्यवस्थितच वागायचं आणि व्यवस्थितच दिवाळी जायची.
नाही जाणार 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 जाणार.
चांगलं
खावा खावा खावा.
वाईट जावा नाही, भांडणं नाही, व्यवस्थितच जायचं
आशीर्वाद म्हणावा दिवाळीचा सगळ्यांना. तुम्हाला सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद आहे ह्या आजी लोकांचा. हा
आशीर्वाद.
आशीर्वाद लक्ष्मी आजी.
असाच आशीर्वाद चांगलं जावा दिवाळीपर्यंत.
छान छान. हॅप धन्यवाद धन्यवाद.
काय तू फराळाचं करा की.
हा आता तू दिली तर मी करल ना.
हम्म.
होय, तू दिली तर मी करल.
हो. हम्म.
हा चांगलं केलंय का? गोड लागाले?
गोड आहे, मस्त आहे.
मस्त आहे. खावा. लॅप्सी केली मावशीने आज, म्हणलं लॅप्सी देते ताई खायला. म्हटलं करा, तुम्हाला काय करायचं ते करा, त्यांना पण आवडते. काय खायचं ते खाऊ द्या म्हणलं.
एकदम छान झाले.
आवडलं?
हा, खरंच लय छान झाले मावशी.
<laughs> मावशीच्या हातचा स्वयंपाकच छान असतो माहितीये का?
छान होत.
हा खाणारा खाणारा शैलाजी, खावा खावा खावा, मी पण खाणार. छान बाबा, नवीन गाऊन घातल्यात काही लोकांनी, आंघोळ्या मस्त केल्यात, निर्मळ गोजीर गोजीर वाणी लेकरं दिसतात माझे. आ चमकतायत. काय लावलंय केसाला? केसाला कुठली बट्टी लावली काय माहित बाई फाडून.
ही वय इंदूर लावलंय, बुचडा येत नव्हता म्हणून.
हा हा काय लावले त्याला?
इंदूर
इंदुर म्हणजे
कास्तरी लुगड्याची.
फडक्याला म्हणते ती फडक गुंडाळलंय ना त्याला म्हणते.
इंदुर.
हम्म.
मग मोठा झाला का बुचडा? बघू दे मला, इकडं कर. अग बाय, आणि ती इकडं सर, आणि हे लोळायला लागलं की ही, ही बट्टी मागे ती तसं ठेवायचं असतंय.
नाही नाही लोंब. हम्म.
सुट्याचं म्हणून बांधी, सुट्याचं बुचड्या म्हणून बांधी.
हा कुमार मॅडमनी ड्रेस घातला आज.
आज सगळ्यांना आंघोळ्या घातल्या, गोजीवानी दिसते मस्त पैकी, घासून आंघोळ्या घातल्या.
अरे बापरे छान. अरे बापरे छान.
हे कुमार, दोन्ही बायांना आशीर्वाद दिला पाहिजे आपल्या राज्य माझ्याबरोबर का आशीर्वाद द्यायला आली मग?
हा कधी तू गेलती का खाली? काय काय दिला आशीर्वाद तू?
मग इडा पिडा तळबळीचे राज्य मिळो.
थांबा, <laughs> कुणाला दिला आशीर्वाद?
मी सरांना कसे आशीर्वाद देत होती
आता दोन्ही लेकरावाला देत जा त्यांच्या.
मी संध्या मग
मग अशीच दिला.
हा
आलते.
बारके दादाच नाही भेटले, मोठे दादा
अगं
हा ते
भेटले.
आज काय झालं माहितीये का, पेपर आहे त्याचा.
हा, बारके दादा नाही भेटले, मोठ्या दादांना आशीर्वाद दिला सगळं पाया बिया पडलं.
आलत का वरी पाया पडाय?
नाही, खाली खाली
नाही ना, खालीच होते.
खालीच होतं ना.
आम्ही खाली होतो. हा.
हा, दिला का मंगल मावशी मग आशीर्वाद?
हा मला म्हणे
बघा मंगल. हा
आम्ही पण दिला आहे, आम्ही पण दिला.
मंगल मावशी आज पेपर आहे माझा.
हा,
मग म्हणलं मी म्हणलं हॅपी दीपावली शुभेच्छा.
<laughs> तिला भेटून गेला तो.
आता म्हणलं इडा पिडा, मी म्हणलं इडा पिडा तळप आणि बळीचे राज्य मिळो.
दिवाळी दिवाळी ए दिवाळी
हॅपी दिवाळी. मंगल मावशीला आणि कुंभारला आहे ना कुठलाही सण येऊ, माझ्या आधी त्यांची आठवण येते. नाही कधीच विसरले नाहीत अहो, कधीच कधीच विसरली नाही ती.
तुम्ही डोळ्याला पाणी आणू नका.
नाही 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 नाही.
आशीर्वाद आहे त्यांना, बारक्या दादाला बी चांगला पेपर सुटेल.
दोघांना दोघांना आईला.
आकीला खा म्हणली का तू? आकीला
आकेला म्हणलं की मागाच नाही म्हणलं, आ- नाही मागाच म्हणलं आकेल जेवण तुला ऐकू नाही आलं, तू वरत चाललेली
काय बोलती खोट बाई? मी तुमच्यात राहून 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 मी बैरी झाले तुमच्यापाशी राहून राहून.
नाही.
मंदी काय आल्या मंदी.
आले आलेच म्हणली मी.
बरं बाई, आता माझं चुकलंय.
पण मॅडम तुमच्यावर जीव जास्त आहे बरं का लक्ष्मी.
हा, माझ्या जीव आहे तिचा.
हा मग जीव जा, पण मॅडम आले की भिलीच पाहिजे.
अक्की अक्की म्हणते.
मॅडम आले
<laughs> मला भीती आहे <laughs> खरंच. आकीला घाबरती,
घाबर घाबरायलाच पाहिजे. हा, कोणाचं तरी दाब पाहिजे, घाबरायलाच पाहिजे.
पण मी काय केलंय तिला घाबराय? मला का घाबरते?
नाही घाबरायला नाही सारखा पती
तिला काय वाटतं माहितीये का, आकीला का घाबरायचं? आकीतून जा म्हणल,
मग ती घाबरते ना.
तिला भी आहे,
मावशी हिला.
हा.
हाय का नाही? तिला काय वाटतं माहितीये का, माझं का भीती वाटती की आकी जा म्हणल.
जामत बडबड करते ना,
तरी तुम्ही किती समजून समजून सांग किती
आ
दिवसभर बडबड करते.
समजून सांगताय तुम्ही.
नाही समजून म्हातारा माणूस आहे का तुम्ही. चांगल्याला कोणी बी काय बी हे करते कळ ना. चांगले येड्यावणी करायला लागले, बुद्धिभ्रष्ट झाल्यावनी. आणि मग ते तर वयस्कर माणूस आहे मग.
चाय घेऊन आता आली का चाय घेऊन मला आता कशाला मावशी आल्या त्या.
पण जीव तुम्ही तसंच लावता ना, म्हणून ती तशी करते.
आ जीव आहे तुमच्या सगळ्यांवर, जीव आहे.
जीव लावता
तुम्ही सगळे जीव का प्राण आहे माझा.
वळण तसं लावतो वळण तसं लावतो
आ
रागावल्या काचावलं तरी जीव
वळण लावतो
वळण लावते हो?
लावता ना, एवढे करता लावला.
हा संस्कृतीप्रमाणे, भारतीय संस्कृतीप्रमाणे वळण तसं लावतो.
आ अगं मागे. चला मग, आपले जेवढे बी लोक आहेत ना युट्यूबला तुम्हाला बघतात ना सगळे, काय त्यांच्या पण कुटुंबाला आणि त्यांना पण म्हणा खूप साऱ्या दिवाळीचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
सगळ्यांचा आशीर्वाद.
दिवाळीच्या शुभेच्छा.
आणि आशीर्वाद.
आशीर्वाद.
हॅपी दीपावली. चला, असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मावशीने मावशीने शिरा चांगला केला.
अरे बापरे.